होंगा विकास बढेंगी शान,
इस बार जीतेंगी नसीम खान.
होंगा विकास बढेंगी शान,
इस बार जीतेंगी नसीम खान.
Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. होगा विकास बडेगी शान, इस बार जीतेगी नसीम खान घोषवाक्य स्टिकरचे लोकार्पण. अहमदनगर महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण विकास विभागाच्या माजी सभापती नसीम खान यांना प्रभाग क्रमांक 3मधून 2025 नवीन वर्षात येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये पुन्हा उमेदवारी करावी यासाठी पूर्वी केलेल्या प्रभागातील कामाच्या पद्धतीमुळे नागरिकांचा आग्रह वाढला आहे. नसीम खान या उच्च पदवीधर, सुशिक्षित, निडर महिला नेतृत्व असल्याने विकासकाम करून घेण्याच्या त्याच्या अनोख्या पद्धतीने जनमानसात लोकप्रिय ठरले आहेत. म्हणूनच लोकांनी त्यांच्यासाठी घोषवाक्य तयार केलेले आहे. होगा विकास बडेगी शान, इस बार जीतेगी नसीम खान हेच तर त्यांच्या कामाचे प्रमाणपत्र. आज त्यांच्या घोषवाक्य स्टिकरचे लोकार्पण लोकाग्रहास्तव करण्यात आले आहे. यावेळी सय्यद शबद हारून, सय्यद तबस्सुम, तन्वीर तंबोली, मिनाज अंजुम तंबोली, शेख इसरत, सय्यद शमीम, सय्यद सुमय्या, शेख फरीन, वसीम सय्यद, जुलेखा सय्यद, फरजाना शेख, शेख सबीना, सय्यद शबाना, बागवान मिनाज, बागवान निलोफर खान मिनाज, शेख मिनाज साजिद, शबाना जरीवाले सह अन्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
होंगा विकास बढेंगी शान,
इस बार जीतेंगी नसीम खान.
होंगा विकास बढेंगी शान,
इस बार जीतेंगी नसीम खान.
मी शेख नसीम खान साहेब गेल्या 15 ते 20 वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे आणि समाजाच्या कुठल्याही बारीक सारीक विषय असन तर मला मनापासून काम करायची खूप इच्छा आहे आणि गेल्या 25 वर्षापासून मी काम करत आहे सामाजिक कार्य. तर आता त्या सामाजिक कार्यातून 2014मध्ये मला अपक्ष महिला उमेदवार म्हणून लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि मी महिला बालकल्याण सभापतीचं पद पण भूषवलेलं आहे. त्या अनुषंगाने मी महिलांची भरपूर कामं केलेले, विकासाचे कामं केलेले आहे. बारीक सारीक कामं करायची मला आवड आहे आणि अंतकरणातून मी कामं करत असते. तरी लोकांच्या मागणीनुसार 2025चे जे इलेक्शन आहे त्यासाठी महिलांचे आणि आमच्या सर्व मुकुंदनगर, दर्गा दायरा, फकीरवाडा आमच्या पूर्ण परिसरातील मागणी आहे की नसीमताई यावेळेस तुम्ही उभं राहावा. तर त्यांच्या मागणीनुसार 2025चा इलेक्शन आहे महानगरपालिकेचा अहमदनगरचा, तर त्या मी उभं राहणार आहे. तरी लोकांची मला खंबीर साथ आहे इन्शाअल्लाह आणि ते मला निवडून देणार आहे. त्यांच्या मागणीनुसार आज आम्ही आमचा घोषवाक्यसुद्धा प्रसारित करण्यात आलेला आहे, होगा विकास बडेगी शान, इस बार जीतेंगी नसीम खान. तर इन्शाअल्लाह आमच्या ज्या माता भगिनी आहे, आमचे बंधू आहे, आमचे सगळे नागरिक आहे, त्यांची इच्छा आहे की यावेळेस आमची नसीमताईला निवडून देण्यात यावे, देणार आहे. कारण महिलांचा सुरक्षेचा विषय आहे, बेरोजगारीचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे आणि विकासाचे मुद्दे आहे. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही ह्या महापालिकेच्या इलेक्शनामध्ये आमची इलेक्शन लढण्याची इच्छा आहे, तरी आम्हाला सर्व साथ देणारे ही माझी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांचा खंबीर साथ असल्यामुळेच मी यावेळेस 2025च्या इलेक्शनामध्ये उभं राहणार आहे.
Zero news, it's news impact.